नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अतुल वानखडे, अन्नदाता शेतकरी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये रानडुकरापासून आपल्या पिकाचं रक्षण कसं करायचं यासंबंधीची माहिती आपण बघणार आहोत. तर मी आज माझ्या मित्राच्याच वावरात आलेलो आहोत. आता हे मा मित्राच्या वावरात आलेलो आहे आणि हरभरा त्याने टाकलेला आहे. मग रानडुकरापासून त्यानं हरभऱ्याचं रक्षण कसं केलं बघा, की हे आपण पाहू शकता की साड्या साड्या लावलेल्या आहे. सर्व वाव वावराच्या चौ चारीभोवताल साड्या लावलेल्या आहे. बघा, हे मजबूत अशी खुटी आहे, खुटी ठोकलेली आहे. आपण पाहू शकता मजबूत अशी खुटी आहे आणि इथं गोटा धरून बांधलेला आहे, गोट्याला धरून असं बांधलेलं आहे आणि इथंच जवळ शिलाई शिलाईसुद्धा केलेली आहे. हे शिवण आहे, हे पाहू शकता आपण, हे अशी सरळ शिलाई केलेली आहे. आणि मग हे जे शिलाई केलेली आहे आणि हे जी साडी आहे बघा की आपण पाहू शकता की भडक रंगाची साडी दिसून राहिलेली आहे आणि इथं दुसरी ठिकाणी दुसरी अशी खुटी लावलेली आहे. हे खुटी आपण पाहू शकता. अशा ठराविक अंतरावर खुट्या देऊ देऊ बघा, आपण पाहू शकता की ठराविक अंतरावर खुट्या देऊ देऊ पूर्ण वावरभर त्यांनी साड्या लावलेल्या आहे. माझ्या मावाल्या मित्राचाच वावर आहे, त्याला म्हणलं बोल म्हणलं कॅमेरासमोर, पण तो लाजून राहिला होता म्हणून त्याला कॅमेरासमोर बोलून नाही राहिला होता, लाजला तो. तर पाहू शकता समोर आपल्याला जंगल दिसते बघा, की समोर जर पाहिलं तर जंगल दिसते. हे जंगलाचाच एरिया आहे, हा जंगल दिसते आणि वन्य प्राण्याचा खूप जास्त त्रास आहे. जर साड्याच जर ह्या लावल्या नसत्या तर ह्या जो हरभरा आपल्याला दिसून राहिलेला आहे हा हरभरा निघालाच नसता. आणि या मित्रानं इथं सोयाबीन होती, सोयाबीन काहीच झाली नाही, पट्ट्यानं हार मानली नाही आणि हरभऱ्यासाठी तयार राहिला. तयारच नाही राहिला तर आपलं पीक कसं वाचन यासाठी त्यानं साड्याचं उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि रात्रीचं ओलीत करून, रात्रीच्या शिफ्ट बदलून, पाईपलाईन बदलून, रात्रीचं पाईपलाईन बदलून त्यानं हरभरा काढलेला आहे. आणि डुकरापासून पीक वाचवण्यासाठी हे जे त्यानं साड्याचं नियोजन एकदम एक नंबर केलेलं आहे. ज रात्रीची लाईन आणि डुकराचं रक्त म्हणजे बघा एक खूप जास्त त्रास आहे. तर आज जो हे पीक बहरलेलं दिसत आहे बघा, डवर डवरणीसाठी आलेलं आहे आणि ह्या डवरणसुद्धा चालू आहे. आपण पाहू शकता की डवरणसुद्धा चालू आहे. जर हे पीकचं साड्यानं रक्षण केलंच नसतं तर डवर आता जो डवरण चालू आहे हे डवरण्याला पीक आलंच नसतं. किती त्रास आहे बघा, रात्री ओलीत करायचं, रातच्या ओलतानं काढायचं आणि वन्य प्राण्यापासून रक्षणसुद्धा करायचं आणि एवढं पिकवून मार्केटमध्ये विकायला नेल्यानंतर त्याला कमी भाव भेटवायचा आहे का नाही? कमाल, ही ही कमाल आहे. पण त्यानं हार नाही मानली, सोयाबीन पिकली नाही तरी त्यानं हार नाही मानली आणि आज त्याचं हरभऱ्याचं पीक चांगलं ड बहरलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपणही हा उपाय करू शकता. स्वस्त आणि सोपा असा उपाय आहे. त्यांना काही जास्त खर्च लागत नाही. ठोक विक ठोकमध्ये साड्या विकत घ्यायच्या आणि बांधायच्या. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ह्या उपाय केलेला आहे आणि या उपायाच्याच आधारे का होईना वन्य प्राण्यापासून आपल्या पिकाचं रक्षणसुद्धा बऱ्याच शेतकरी क आता करत आहे आणि बरेच शेतकरी या मार्गावर येऊनसुद्धा राहिलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण निश्चितच असा उपाय करसाल अशी आशा करतो आणि आपण पाहत राहा अन्नदाता शेतकरी मित्र हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.